आ, आ, लय भूक लागली. इकडे कोणतरी उभं दिसतंय, याच्याकडे भाजीपोळी मागवतो.
पाईपात का पाणी आहे ना? आणि मोटर तर चालू केली, लाईट गेली असेल एखाद्या वेळेस. आयला, काही खरं नाही या लाईटीचं. गायछाप तरी खातो. हम्म, हम्म.
ओ, भाजीपोळी द्या ना.
भाजी पोळी
हा.
कुठला आहे रे भाऊ तू?
सायखेडचा.
सायकडचा आहे का तू?
हा.
भाजी पोळी मागू राहिला का?
हा.
का बरं तुला आईबाप नाही का?
नाही.
आणि कपडे तुला कपडे पण नाही का?
नाही.
किती दिवसापासून उपाशी?
मी पाच दिवसापासून उपाशी आहे.
हा, पाच दिवसापासून.
हा.
आयला बरं, पाच दिवसापासून उपाशी, बराच जागला तू. हा, आता तुला भाजी पोळी द्यायला काही नाही. हे बाय, हे शंभर रुपये घे, शर्ट आणि पॅन्ट घे. हा, आणि हे वीस रुपये घे. समोर हॉटेल आहे, तिथं दोन पावडे खाय. हा, जाय आता वय, परत बेक मागायचं नाही इकडं. हा, जाय.
हा.
आला काय ब पोरग आहे, सात आठ वर्षाचाच आहे. काय वेळ आली त्याच्या वाईट, बेक मागायची पाळी आली त्याच्यावर एवढ्या कमी वयात. जाऊ दे, मलाच किव आली त्याची. दिले तर शंभर रुपये कपडे घ्यायला आणि वीस रुपये वडे खायला. आता मी लाईट आले की नाही ते पाहतो.
भाजीपोळी द्यावं मा भाजीपोळी द्यावं मा. पाच दिवसापासून उपाशी, भाजीपोळी भेटलीच नाही मला. लय भूक लागली. तर कोणी येऊ पण नाही राहिलं. ती ती समोरची वस्ती दिसती, तिकडं जात.
राहायला साहेबांनी पाठवलं इथं नाईट ड्युटी करायला. आता मला रात्रभर इथंच थांबावं लागन. एक ते जंगल असं आहे ना, मला इथं लई भीती वाटत. वाघ बिग नसेल ना इथं? जर का भाऊ वाघ आला त्याचं पाच दिवसाचं कामच होऊन जाईल. चल
हो, खायला द्यावं.
खायला देऊ.
मॅडम, खायला द्यावं. पाच दिवसापासून काहीच खाल्लं नाहीये, द्या ना खायला.
पाच दिवसापासून काय खाल्लं नाही का रे? एवढ्या जंगलात तू भीक मागायला आलाय, तुला कोण भीक दिली इथं एवढ्या जंगलात?
काय काय देत्या, काय काय नाही देती.
पण मला आसपास कोणीच दिसून नाही राहिलं, तूच भेटला मला आत्ता इथं.
तुम्ही इकडे काय करू राहिले?
इकडे आहे ना, मला रात्रीची ड्युटी लावली साहेबांनी.
रात्रीची?
हम्म. तू तुम्हाला चांगलं घरचं दिसतोय. हा,
मला आई बाप नाहीये.
तुला आई बाप नाही?
नाही,
तुला आई बाप कोणीच नाही, बहीण पण नाही, भाऊ पण नाही, कोणीच नाही तुला?
कोणीच नाही.
म्हणजे अनाथ आहे तू.
हा,
का रे, तू दिवसभरात मग कुठं कुठं फिरतो? म्हणजे
मी सगळीकडे फिरतो.
तू सगळीकडे फिरतो, मग तुला कोणीच जेवायला दिलं नाही?
नाही,
कोणीच नाही.
कोणीच नाही.
आ- आजकालचे लोक पण गरिबांना खायला द्यावा. बरं तू काळजी करू नको, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणते. तू बस इथं तवर. हा,
हम्म.
मी तुझ्यासाठी कुरकुऱ्या घेऊन येते बर का.
हम्म.
इथंच बसा.
हम्म. आता ही मॅडम म्हटली होती कुरकुरे आणते, आता आणायला गेले ते दुकानामध्ये, तर इकडे बसावं लागल. आता तरी पोट भरल.
छायला हे जंगलात कुठंच दुकान नाही. त्या तिथे एक टपरी होती म्हणून तिथून घेऊन आले. चला देते तरी याला खायला. धर रे भाऊ, हे दोन कुरकुरे आणि हे पाणी. पोटभर खाय बर का.
हा,
आणि अजून काही खायचं असेल तर सांग.
नाही खायचं. एव- एवढे ना माझं पोट भरल.
नाही खायचं?
एक तुम्ही खा, एक मी खातो.
नाही नाही, राहू दे, तुला मी तुझ्यासाठीच आणले. अरे माझी नको काळजी करू तू. तुला जर काही म्हणजे खाऊ वगैरे वाटलं ना, तुला जर भूक लागली ना, तर बाय ते घर दिसतंय का, तिथं लाईट चालू आहे, त्या घरापाशी माझी ड्युटी आहे.
हम्म.
तुला जर काही लागलं ना तर तिकडे या.
हम्म.
धर हा, हे चिप्सचं पुडा आहे ना, तुलाच ठेव, मला नाही आवडत, मी नाही खात. हा,
तुमचे लय आभार बरं का.
काही नाही काही नाही, आम्ही अशीच गरिबांना मदत करतो.
बरं येऊ का मग मी?
बरं या. किती लहान पोर होतं ग बाई, मला तर दया आली त्याच्यावर. हां, पाहिलं ना, आई बापांचा हात नसला ना डोक्यावर, मग असे दिवस काढावं लागत आहे पोरांना. चला आता मला जावं लागेल तिकडे, त्या घरापाशी जायचंय. चला आता जाते मी.